निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्यान्न नव्वद पन्नास पन्नास हो तेहत्तीस जागा भाजप लढतील अशी सुरुवातीला चर्चा होती मात्र आता प्रत्यक्षात फक्त सत्तावीस अठ्ठावीसच जागा तुमच्या वाटेल असं आहे की शेवटी तीन पक्ष सोबत आहेत त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्वाचं आहे ते तेहतीस जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा भेटतील त्या जागा आपण लढल्या पाहिजे त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधान जयंत पाटील जयंत पाटीलच आजकाल इरेलेवंट झाले आहेत मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत बघा कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील एवढी मोठी निवडणूक चालली आहे पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं शरद पवार सुप्रिया सुळे रोहित पवार जयंत पाटील आहेत कुठे म्हणजे तुमचा इशाराकडे आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी आप समजदार लोक कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला भाजपकडून विरोध होतोय काय भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई रासपा आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ते ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्रो शरद पवारांनी भिवंडीची जागा जाहीर केल्यामुळे मी तुम्हाला एक सांगू का कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे यांना एकही डब्बा नाही आहे त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाही आहे प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं ज्या इंजिन मध्ये कोणाला बसायचीच जागा नाहीये ते इंजिन काय कामाची आहे